नवा गडी नवं राज्य या मालिकेची निर्मिती अभिनेत्री shruti marathe आणि तिचा पती gaurav ghatnekar या दोघांनी केली होती. ही मालिका चांगलीच लोकप्रिय झाली होती. या मालिकेत पल्लवी पाटील, अनिता दाते, कश्यप परुळेकर, वर्षा दांदळे अशी जबरदस्त मंडळी या मालिकेतून झळकली. या मालिकेतली सर्वच पात्र घराघरात पोचली. मात्र 16व्या महिन्यात या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. मात्र आता लवकरच shruti marathe आणि gaurav ghatnekar आपली नवीन मालिका प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहेत. नुकताच या मालिकेचा जबरदस्त प्रोमो प्रदर्शित झाला असून bhumikanya असं या मालिकेचं नाव असून सोनी मराठीवर ही मालिका 10 जूनपासून सुरू होणार आहे. bhumikanya साद घालते निसर्ग राजा नव्या मालिकेत अभिनेत्री अनुष्का भोराडे व अभिनेता आनंद अलकुंटे प्रमुख भूमिकेत झळकणार असून bhumikanya आता ही मालिका प्रेक्षकांच्या घरात घर करून किती राहते हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे तुम्ही या मालिकेसाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.